हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी इथल्या दोन घरांचे दरवाजे उचकटून सुमारे 2.25 लाख रुपयांची रोकड आणि दागिने लंपास झाले. चोरीची ही घटना बुधवारी सायंकाळी उघडकीला आली. या प्रकरणी पेठवडगाव पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी इथं राहणारे मानसिंग भोसले कुटुंबियांसह एका विवाह सोहळ्याला गेले होते. त्यामुळे त्यांच्या घराला कुलूप होतं. त्याचा फायदा घेऊन बुधवारी दुपारी चोरट्यांनी बाबासो बोरगे आणि शिवाजी शिंदे यांच्या घराला लक्ष्य केलं. दोन्ही घराची कुलूप तोडून धाडसी चोरी झाली. वास्तविक बोरगे मळा हा परिसर वर्दळीचा आहे, तरीही चोरट्यांनी भर दिवसा दोन्ही घरात डल्ला मारला. चोरट्यांनी बाबासो बोरगे यांच्या घरातील रोख 47,600 रुपये आणि 3 तोळ्याचे सोन्याचे दागिने पळवले, तर शिवाजी शिंदे यांच्या घरातील रोकड चोरली. सुदैवानं चोरट्यांना तिजोरीचं लॉकर तोडता आलं नाही, त्यामुळं शिंदे यांच्या घरातील दागिने सुरक्षित राहिले. बुधवारी सायंकाळी चोरीचा प्रकार उघडकीस आला. वडगाव पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांसह चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. दिवसा ढवळ्या झालेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.